घ्यावा पोरी व करा लवकर लवकर काम हा तुम्ही तर गोष्टीच करून राहिले बाप्पा कधी बनवान रोड घ्या हा कधी बनवान म्हटलं घ्या लवकर लवकर काम करा काय लसूण साफ करून राहिले का गोष्टी करून राहिले करा ना लवकर लवकर हा भाजीपाला कापकूप करा भाजी बनवायची आहे ना लसणच शिलून राहिले हा पेस्ट बनवाले दोन घंटे लागन का कधी भाजी बनवू आपण शांताबाई मी काय म्हणतो आता चूल पेटवली आपण तर एक काम करणं भात मांडून दे हा तांदूळ तर साफ केलेच आहे तर भात मांडून देऊ भात पकत राहते

करा मग तुम्ही लवकर लवकर काम हात उरकून तोपर्यंत आम्ही भात मांडून देतो तांदूळ धुई दाय करून हो मावशी आता काय लसन सापस होत आले फक्त आता आलू वांगे कापायचे राहिले आणि पेस्ट बनवून घेतो लवकर बर बनवा पेस्ट बनवायला तर लय टाइम लागन घरूनच बनवून आणायला पाहिजे होतं नाही का मस्त मिक्सर मध्ये काय लवकरच बारीक होते पण कोणाला आठवणी नाही अमाय कोण वय फटाके फोडते पाय गा बापा आ, ना हा नाही तर आम्हाला उडवान कोण आहे प्रीती माहित नाही का कोण आहे तर मला नाही माहित ना काय होय वा काय होय कोण होय हा कायचे फटाके फोंड चालू आहे झाली ना आता दिवाळी आहे हा आता होळी येईन कोण वय रुपा काय माहित पावशी कोण वय समोरच्या लाईनीत आवाज येते का म्हणले प्रीती ताईच्या लाईनीत कोण वय तर म्हणला ताई वय का लताबाई वय माहित नाही पण असं न या दोघी तिघी पैकीच कोणी माय नाव घेऊ नको घेऊ मी घेते हो बापा आशा गिशा असन काही आयला ता बाई हा तुम्हीच असन ना माय नाव घेता हा हो तुम्हीच असन मला तर तुमच्यावर डाऊट वाटते हो काय मीच बसले आहे काय आणि तिकडे बाजूले मंदा बसली आहे तर आ मंदा बसले आहे प्रीती बसली आहे त्याले नाही म्हणत आणि मलाच म्हणून राहिली मी नाही होय बापा मी नाही होय थे म्हणते मी नाही होय थे म्हणते मी नाही होय हा बरं जाऊ द्या जो कोणी असन तो असन राहू द्या आता भांडू गिंडू नका एवढ्यासाठी होते कधी कधी गॅसचा प्रॉब्लेम होते नाही तर काय मग काय एवढं सरपा लागते मी नाही होईन थे होईन थे होईन वे। होय बाबू आहे निघाला गॅस पोटातून घ्या मग काम करा चंद्रकला आता भात पकते चाललो मग तोपर्यंत आपण पीठ भिजून घेऊ रोडगे बनवासाठी हा तेवढं काम करून घेऊ मग आपण दोघीजणी ठीक आहे ना शांताबाई भिजवून घेऊ पीठ आणि रोडगे बनवासाठी गौऱ्या पेटवा लागेल ना आपल्याला हा तर पहिले गौऱ्या पेटून ठेवून देऊ काय मस्त चांगले गवऱ्या पेटले पाहिजे तेव्हाच तर रोडगे पकड नाही पकत नाही ना टाइम लागेल पकाले काय म्हणता मग पेटवून ठेवून देऊ काय चाल ना मग मी पेटवू लागतो तुला गवऱ्या कुठं पेटवा लागते आ पकवायचे म्हटलं रोडगे ना आपल्याला वापरायला जागा इथंच पेटू आणि इथंच पकवू पाय ना दुया तुयामताना आता लेकरं बेकरं आहे नाही आपल्या सांग आता आपण आपण हवं आपल्याला समजते पेटून देऊ मग जवळपास इच्छा इथं लक्ष ठेवणं होते पलटो पूलटो नाही करणं होते बरोबर अन पाय नाही होते ठीक आहे ना अह चंद्रकला एक काम करणं इथं जागा कमी पडन आपल्याला हा तर रस्ताही आहे तर कसं करतो मग मी काय म्हणतो इथं राहू दे समोरच्या साईडनं चालण तिकडच्या साईडनं हा तिथं मस्त इष्ट पेटू आणि तिथं रोडगे बनवू इथं जर आपण रोडगे बनवू तर मग आपल्याला थोडीशी वापरायला जागा कमी पडेल बरोबर वापरता नाही येणार वापरायला पाहिजे ना चांगली मोकळी जागा हो शांता भाई तसं करणार मग आम्ही इकडे समोर गहू या नाही का मालाचं नुकसानही नाही झालं पाहिजे एक तर मागाचं बी बियाणं राहते बरं चाल मग तिकडच्या साईडनं चाल तिकडे गवऱ्या पेटून देऊ आणि मग इकडे येऊन पीठ भिजू बर लताबाई राग आला काय मजाक केलं बा हा नाही तर राग ठेवा मग मनात रूपा म्हणत होती रूपा म्हणत होती आ राग गीत नका ठेव जा म्हटलं आता सगळेलेच म्हणून राहिले मी तर प्रीतीताई वय ना आशा वय हा तर मी राग ठेवून राहिले काय म्हणत नाही नाही राग गे काय ठेव नाही आहे राग्य नाही आहे बर अजून टाकू काय शांताबाई गौऱ्या का होईल होते ना चंद्रकला होते ना एवढेच गौऱ्याला आपण रोडगे तेव्हा पाहिजे ना आपल्याला लागणार नाही काय वरून टाकायला वेळेस तर एवढेच आहे का शांताबाई संपले काय नाही तर काय एवढेच आहे ना मग पकवाले कमी राहू दे आता पेटलं इस्त पेटू द्या मस्त चाल मग तोपर्यंत आपण पेट भिजून घेऊ आणि रोडगे बनवू लवकर लवकर ना मग आता इतचं काम तर झालं हो झालं नीच काम चल मग चल अमा बाई पीठ भिजवलं तुम्ही आणि रोडगी बनवायला लागले वा वा मस्त काम आहे हा फास्ट काम करून राहिले मग आज तुम्ही तर का, फास्ट काम काय फास्टच काम करा लागते खावा जायना मग रोडगे त्याच्या ना लवकर लवकर काम करून राहिलो आम्ही कधी रोडगे पकते आणि कधी आमच्या पोटात जाते असा विचार करून राहिलो आम्ही तर माझ्या तोंडात तर आतापासून पाणी सुटून राहिलं ला। मस्त लागते पण आलू वांग्याची भाजी रोडगे भात वा वा मजा येऊन जाईन जेवण करायला लय दिवसाची माझी इच्छा होती रोडगे पार्टी करू रोडगे पार्टी करू पण कोणी तयारच नव्हता आज झाला तुम्ही तयार तास भेटेल बापा खावाले अच्छा अच्छा प्रीतीला खावायचे आहे प्रीती, ना म्हणूनच प्रीती घाई घाईनं कामं करून राहिली नाही लवकर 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 नाही तर काय मग लवकर लवकरच करायला लागते ना हा दोन जेवण करून जाईन ना मी घरी दोन वेळा हो ना काकू दोन वेळा मस्त आता रोडगे पकल्याबरोबर पाहणं मी गरम गरम घेतो आणि जेवण करतो मग अजून टाईम राहील अजून इकडे तिकडे फिरणं झाल्यावर थोडस पोट खाली झालं म्हणजे अजून वेळेस खाईन मी बरं ठीक आहे दोन दोन वेळा जेवण आणि डब्बा घेऊन जाजो ठीक आहे हो मावशी भाजीत मीठ पाहिजे बरं बरोबर आहे का नाही आहे तर मी ते टाकलं मना माझ्या हिशोबाने माझ्या तरी तुम्ही एकदा चेक करून पाहिजे कमी आहे जास्त आहे तसं सांगा मग बरं ठीक आहे ना पाहून सांगतो भात पकला हो मावशी भात पकला ना मस्त पकला भात गिला नाही ना काही नाही जसा पाहिजे तसाच पकला मस्त मस्त बनवला तुम्ही तुम्हाला मस्त बनवता येते मस्त काय बरोबर अंदाज ठेवा लागते आणि त्या हिशोबानं पाणी टाका मग हो ना तेच म्हणून राहिली मी मस्त खरंच सांगतो मस्त असा मोकळा मोकळा भात बनला गिला नाही ना काही नाही आणि मिठाई बरोबर आहे आणि मी जर भात बनवतो तर सावट्या लोकात जमतच नाही एक तर काम पाणी कमी पडते नाहीतर मग गिला सुन जाते त्याच्यानं मी भात कधी बनवायलाच नाही पाहत काही नाही चेक करून पाहायचं वाटलं थोडं तर पाणी टाकून देवायचं नाही अंदाज समजत पण जास्त पाणी नाही ठेवा कधी आता मला अंदाज समजते तर मी बरोबर अंदाजानं पाणी घेतो आणि तुला अंदाज नाही समजत तर बरोबर घेत जाय पाणी हिशोबानं आता काय राहिलं मग बनवायचं आता सलाद राहिलं ना सलाद बनवायचं आहे काकडी मुळा कांदा हे कापकुस करायचा आहे तर करता काय तुम्ही करून ना लागतेस किती टाइम कापकुप करायला पहिले रोडगे तर पकू दे रोडगे पकायला किती टाइम लागते आता ह्या पोरी रोडगे बनवून राहिले आम्ही दोघी जणी जातो आणि तिकडे पकवतो जेवढे झाले तेवढे करा मग घेऊन ना बनवून तेच तर रोडगे पकवणं महत्वाचं आहे चांगले पकले पाहिजे नाही तर मग कच्चे तर खावाले टेस्टी नाही लागणार काही नाही पोट दुखन नाही काय अन तोंडातच घुमन त्याच्यापेक्षा आम्ही आतापासूनच लागतो आणि तोपर्यंत तिकडे भाजी पकून जाते रोडगे पकेपर्यंत भाजीले पकाले काय टाइम लागते लवकर पकते चल मग शांता घेऊन जाऊ ते रोड घे आणि बरं चल मग बबिता जेवढे रोड झाले तेवढे घेऊन द्या म्हटलं पकवतो आम्ही तिकडे घेऊन जा ना काकू घेऊन जा आम्ही तेच म्हणत होतो आता घेऊन जा म्हणून पकाले टाइम लागल ना घेऊन जा हो ना घेऊन जातो आणि गवराय मस्त पेटले आणि एक तर गवराय कमी तर झालं पाहिजे तेवढा याच्यात द्या मग घेऊन जातो आम्ही पटकन आणि तुम्ही हात उरकून बनवा लवकर लवकर हो काकू हा उरकुन बनवतो ना घेऊन एवढे हो नेतो आम्ही अन बनले म्हणजे आणून दे जा तिकडे आम्हाला काय चंद्रकला गौऱ्या विजल्या काय टाक ना गौऱ्या टाकतो या मागच्या पेटो बरा धडध इश्त पेटो मस्त चांगल्या गौऱ्या पेटो बर चांगलं धडधड पेटलं पाहिजे लवकर मग ठीक आहे ना शांताबाई टाकतो टाकतो टाक टाक <coughs> अव दुपट नको करू माझ्या नाका तोंडात चाललं फुक मार फुक शांदाबाई फूकस तर मारून राहिली मी हा नाही पेटत ना फुकस तर मारून राहिली मी एक काम कर दोन तीन मातीच्या काड्या टाक त्याच्यात टाक बर दुपट कमी होईल टाक तू <coughs> माया बी तोंडात नाका तोंडात चाललं बाबा धुवा मार फुक मार आता मातीच्या काळ्या टाक पटकन दुपट दुपट होऊन राहिलं जिकडे पाय तिकडे धुआरल्यासारखे लागण ना ते आ टेस्ट चांगली नाही लागणार घे पेटव लवकर जमलं जमलं आता मस्त पकते मस्त पकते आता शांताबाई जे जे पकले ते काढून घेऊ म्हटलं नाही तर मग एकदम जळून जाईन ना काढू काय पकले पकले थांबून जाय ना पाच एक मिनिट हा पाच मिनिटात सगळेच पकून जाते मग ह्या पोरी आणते ते पकाले ठेव बरं ठीक आहे ना शांता काकू किती राहिले पकाचे झाले पकून हो हो झाले ना बरं झालं आता मी तुम्हाला आवाज देत होते या बरं दोघे जणी घ्या म्हटलं काढा बरं याच्यातले रोट घे आणले नाही का काही कटोरं वटोरं ठेवाले घेऊन येतो ना काकू इच्छा इथं लागतेस किती वेळ दोन मिनिटात ताण न होते घेऊन ये काय मग कटोरे घेऊन ये ना टोपल्या असन तर टोपल्या घेऊन ये मस्त ठेवाले अन घेऊन ये मग पटकन बर शांता काकू आज मस्त मजा येऊन राहिली मला खरंच सांगतो थोडशी बोर नाही झाली मी आलो त्यापासून थोडीशी बोर नाही झाली मी मस्त गमून राहिलं मला बाई रुपा राखोड की पाहिजे हां ना झटक झुटक कर हां काढते राखोड नाही तर ठेवशील नाही नाही काकू नाही ठेवत ना चांगल्या ना साखोड काढून राहिली मी घे मग लवकर लवकर चला तिकडे नाही का शांताबाई हां एवढेच रोड घ्या लवकर घेऊन चला मग अजून पंग पंगत तर नाही ना ना हो या म्हणा पणच आहे पाच सहा जणी पाच सहा जणी नाही तर काय मग रोड घेत घेऊन चला आणि मग टाटावाड्या आणि घे आणि घरा टाटा वाटा शांता काकू पातरवाडी पण पातरवाडी म्हणत होते ना तुम्ही हाय ना मग आहे हे आहे पण मी टाटा म्हटल्या म्हणून काय झालं घ्या मग बाई बबी तर घे लवकर लवकर चाल मग तिकडे घेऊन आणि सलाद होता ना कापाचा सलाद काय बनून राहिले ना सलादाचं काकडी मुळा गाजर कापून राहिल्या ना बाई आहे आणि आशा ताई आहे अच्छा अच्छा आणि भाजी पकली तर पकायचे पकली असेल ना आता हो काकू पकली ना भाजी भाजी पकायला काय टाइम लागते हा काय भाजी पकली नाही भाजी झाली भातही झाला आणि सलादी बनवून राहिले म्हणता म्हणजे सलादी झाल्यासारखं आहे आता फक्त रोड घे राहिले ना हो बाई गोष्टी नका करू करा म्हटलं रोड द्याचे दोन दोन तुकडे काको का मी काय म्हणतो जास्त ठेवता लागते करता तेवढे पडत होईल तेवढं मग राहू दे शिल्लक पडण समजा उरणच तर मग वाटून देऊ आपण नाही का नाही तर काय मग आता पत्रवाळा काय वळा नाही तर काय मग आता झालं ना स्वयंपाक जेवण करून घेऊ आणि थोडस घुम फिरू मग अजून आपल्याला गावात ही जाणार ना सामान सुमान उचल वाचल करून हा सगळं ठेव ठाव करावं लागन त्याच्यात ही एक घंटा लागनच आपल्याला हा एवढं मोठं इथं उचल तिथं उचल हा सगळं बरोबर ठेवा लागन ना आपल्याला एका जागी बंडी आहे ना हो हो बंडी गिंडी आहे पण टाईम आहे त्याला येवाले ती आत्ताच थोडी येईल

मस्त भाजी बनली ना मस्त बनली तेलही बरोबर आहे एकदम कमी नाही एकदम जास्तही नाही एकदम तेलकट तेलकट भाजी धकत नाही ना तेल गिल बरोबर आहे आणि सगळं बरोबर आहे थोडीशी भाजी मला घट्ट वाटून राहिली नाही शांत थोडासा रस्ता पाहिजे होता अजून अशीच भाजी पाहिजे एकदम ढलढल भाजी नाही पाहिजे ना ढलढल भाजी चांगली नाही लागत बरोबर बरोबर आहे आहे अशीच पाहिजे हो मन जाते अशीच पाहिजे ना भाजी मली आवडली ना मस्त टेस्टी बनवली राहिला असता ढलढल तर भाजी टेस्टी बनली म्हणजे पोट भर जेवण म्हणजे पोट भरून जाते पण मन नाही भरत नाही तर काय आणि त्याच्या सांगतो किती खाणं किती नाही किती खाणं किती नाही पण आता पाहिल्या बरोबर असं मन भरल्यासारखं वाटते असं वाटते पोट भरलं काय गड्या माया अ ठीक साय आपण काम करू करू थकून जातो आणि जेवणाच्या वेळेस मग असं वाटते की जास्त काही खात नाही मी म्हणजे पहिलेच थकून जातो आपण काम करू करू काम करू करू आणि एकदम जेवणाच्या वेळेस असं वाटते आता नाही जेवण करत मी खा पण मस्त पोट भर खा हा कुठं जावायचं नाही आहे आरामात खाले खाले पसरू पसरू लोटू लोटू जसं खायचं तसं खा पण मस्त खा पोटभर पसरू पसरू हो पसरू पसरू आता तू म्हणतं पोट भरल्यासारखं वाटते त्याच्यानं म्हणून राहिली आरामात खाय बा एक घंटा घंटाला दोन घंटे घंटेला पण पोटभर जेवण कर हा एवढ्या मेहनतीनं बनवलं ना आणि तू हेच आयडिया होती रोडगे पार्टी करायला जाऊ रोडगी पार्टी करायला जाऊ चाला नव चाला नव हा तू तयार केलं सगळे लेन आता तूच म्हणता काय पोट भरल्यासारखं लागते खाय तुले तर पहिले खा लागण नाही काय शांताबाई हो ना काही असो प्रीती पण आयडिया की चांगली आहे काय भर आलोस आपण तर झाली ना मस्त वावरात पार्टी हो ना काकू पण मी काय म्हणतो आपण आता कुठं घुमा फिरायला जाऊ ना आता पार्ट्या वाट्या तर झाल्या आपण लय दिवस झालं कुठं गेलो नाही जाऊ ना काकू कालता ना मस्त थर्टी फर्स्ट ची पार्टी करू आ, पार्टी नाही कुठं ट्रिप काढू कुठची नाही बापा थर्टी फर्स्ट येते थर्टी फर्स्ट ची पार्टी नाही करा लागत तो दिवस काही चांगला नाही राह सगळे लोक खाऊन पिऊन राहते तर त्या दिवशी नाही करू त्या दिवशी नाही तर मग कोणत्या दिवशी आता आहेच नवस आता नवीन वर्षात जाऊ कुठं घुमा फिरायला संक्रांतले जाऊ ना संक्रांत झाल्यावर घे कुठं मस्त जाऊ देवदर्शन कराले तोपर्यंत तो तुम्ही मस्त पैसे वैसे जमा करून घ्या सगळ्या जणी आहे ना पंधरा दिवस दिवसात मस्त हजार बाराशे जमा करून ठेवा जवळ आणि जाऊ कुठं फिराले ठीक आहे ना मावशी आयडिया घेत चांगली आहे जाऊ सगळ्या सगळ्याजणी आशा लता तुम्ही नाही चालाल का तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिल्या हो काकू नाही काकू हो मावशी नाही मावशी काहीच नाही तुम्हाला याच नाही आहे का येईल ना काकू आता तुम्ही बोलून राहिला तर आम्ही ऐकून राहिलो हाय ना आम्ही तयारच आहे तुम्ही तर तयारच आहे पण तुमच्या घरवाल्याला सांगून ठेवता हो बापा नाही तर म्हणून शांता मावशी इकडे तिकडे घुमवते हो बा हां ते त्याच्यानं त्याला तयार करून ठेवा त्याला पटवून ठेवा हां सांगून ठेवा का आम्ही जाणार आहे बोलायचं नाही म्हणा तुम्ही कसे घुमत फिरत राहता आम्हाला जाऊ दे जा म्हणा घुमा फिराले अमाय हो काकू ते तर राहिलंच विचारायचं ताईले त्याला तर तयार करायच लागन तयार म्हणजे काय तयार करायचं विचारा लागन घ्या बापा करा जेवण येईन काय व पाऊस आभाळ गरज ते काय मग शांताबाई सांगता नाही येत तसं आता ह्या एक दोन दिवसापासून ढगाळ वातावरण आहे बापा पाऊस दिवस नाही आला पाहिजे नाहीतर आपली पार्टी हां मस्त आता स्वयंपाक वयंपाक झाला आणि जेवता खावताना आता पाणी नाही आलं पाहिजे बापा हो ना एकदम जेवणाला बसलो नाभाळ वाचते बापा पाण्याचे थेंब गिंब नाही आले पाहिजे नाही तर वाकास होईन आपला काय सांगा का हाय ना हाय ना लपाले जागा आपल्याला चाललं जाऊ खोपडीच्या अंदर हो ते तर आहे लपाले जागा आहे पण एवढं सारं उचल वाचल करायला टाइम नाही लागणार काय ओलं होऊन जाऊ आपण आणि घरी जावाच आहे वाका होईन तर काही छत्री नाही गुमची नाही काही नाही तसंच जावं लागन ओलं होत होत हाय ना शांताराम काकाजी येवायचं काय सांगून देऊ फोन लावून ते येऊन येऊन ये जा बा छत्र्या म्हणून हा तेच काम करून काय ते मलेच बोलन मी नाही आणत म्हणून कोणाकोणाच्या घरी जाऊन कुठून कुठून आणू मलेच बोलन नाही येत मावशी नाही येत घ्या करा जेवण करा नाही येत पाऊस घेऊस या मग मित्रांनो तुम्ही पण आमच्या रोडगे पार्टीमध्ये एकदम टेस्टी भाजी बनवली रुपानं आणि रोटगेही मस्त बनले या मग हा लवकर लवकर आणि कोणाकोणाला आवडते रोटगे तेही सांगा कमेंट करून चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो भेटू मग उद्या नवीन भागात धन्यवाद